काही समाज माध्यमातून मी जे स्वतःला नेते समजतात अशा नेत्यांच्या काही बातम्या वाचल्या की डी पी रोडच्या संदर्भामध्ये त्यांना यश आलं, परंतु मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, हे त्यांचं यश नसून ते हे हा जो राज्य सरकारनं काढल्या ठरवलेले एक धोरण असून ते धोरण संबंधित संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, हे फक्त धाराशिव शहरासाठी नाही. ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं ते महायुतीचं सरकार आल्यानं आले असताना सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी महाराष्ट्रासाठी एक धोरण आखलं होतं. त्या धोरणामध्ये असे स्पष्ट नमूद केलेलं आहे की कुठलंही टेंडर प्रक्रिया ही अभाव जाता कामा नये, ते एस्टिमेट दराप्रमाणे झाली पाहिजे. आणि जरी तसं काही प्रक्रिया होत असेल तर नगरपालिकेमध्ये टेंडर प्रक्रिया अशी असते किंवा कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये की टेंडर प्रक्रियातलं कुठलंही टेंडर अभाव आलं तर निगोशिएट करायची परवानगी हे सन्माननीय मुख्य मुख्य अधिकाऱ्यांना असते. आणि जर मुख्य अधिकाऱ्यांना जर त्यांना त्यामध्ये थोडंसं काय वाटत असेल तर मुख्य अधिकारी हा राज्य सरकारचा सल्ल्यासाठी पाठवतं आणि आपल्या शहराचा प्रस्ताव डीपी रोडचा प्रस्ताव हा राज्य सरकारच्या सल्ल्यासाठी पाठवलेला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की हा प्रस्ताव फक्त राज्य सरकार पाठवलाय, परंतु हा हे जे धोरण राज्य सरकारनं आखलेलं होतं हे आज आखलेलं नाही आणि फक्त धाराशिव शहरासाठी नाही आखलेलं, हे संबंधित महाराष्ट्रासाठी आखलेलं आहे. आणि या उलट मला एवढं सांगायचंय की यांना एवढीच काळजी होती, सात मे दोन हजार एकोणीस साली एक टेंडर प्रक्रिया बायोमायनिंगची टेंडर प्रक्रिया ह्या धाराशिव शहरामध्ये झाली. त्यावेळेस सतरा टक्के अभावानं बायोमायनिंगचं टेंडर देण्यात आलं. त्यावेळेस हे नगराध्यक्षांचाच होता, खासदार यांचेच होते, आमदार यांचेच होते, हे उबाठा गटाचे. हे त्यावेळेस का बोलले नाही, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही यांनी? माझे स्पष्ट आरोप आहे यांच्यावर. मी यांच्यावर थोड्याच दिवसामध्ये सबंध पुराव्याशी सादर करणार आहे, सर प्रेस घेऊन दाखवणार आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, धाराशिव शहरवासियांना राणाजी पाटील साहेब हे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आपल्या शहरासाठी. दादांनी या एकशे चाळीस कोटी निधीसाठी रस्त्यासाठी ज्यावेळेस ते तुळजापूरचे आमदार असताना देखील धाराशिव शहरातल्या काही सुजाण नागरिकांनी विनंती केली दादांकडे, ह्या रस्त्याकडे इथं लोकांचे जीव चाललेत याकडे लक्ष द्या. त्यावेळेस राणादादांनी पाठपुरावा करून सन्मान्य देवेंद्र भाऊकडे पाठपुरावा करून एकशे चाळीस कोटी रुपये उपलब्ध करून दिलेत. हे निधी कुठेही परत जाणार नाही. शहरवासियांना प्रामाणिकपणे सांगतो, हा निधीतला एक रुपया सुद्धा परत जाणार नाही. आणि हे निधीतलं प्रामाणिकपणे दादा स्वच्छ सुंदर शहर बनवण्यासाठी प्रयत्न करतायत. आमची त्यांना साथ आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. येणाऱ्या नगरपालिकेला हे जनता, ही धाराशिव जनता उबाठा गटाला दाखवून देईल की काय परिस्थिती तुम्ही शहरासाठी केली. दोनशे छप्पन कोटीचं तुम्ही टेंडर केलं भुयारी गटाचं, पुन्हा ह्या शहरवासियाला गरज नसताना टेंडर केलं तुम्ही. काय गरज होती धाराशिवला? आपलं शहर हे उंचवट्यावरचं शहर आहे, एक थेंब आपल्या शहरामध्ये पाणी अडून राहत नाही, सगळं सगळं पाणी फ्लोनं निघून जातं, तरी गरज नसताना ही जनतेच्या माती मारलेली स्कीम ह्यांना ह्या रंगाबिलाला खाण्यासाठी, पैसे खाण्यासाठी जनतेच्या माती मारलेली आहे. आणि ह्यांचा एक हस्तक जो नगरपालिकेच्या मेन खुर्चीवर बसला होता तो मूग गळून गप्प आहे, आज शांत काय? माझा स्पष्ट आरोप आहे, ह्यांचे तुम्ही जाऊन बघा, यांच्या शेतामध्ये स्टोअर चालू आहे, ह्याचं भाडं बघा किती येतं, काय येतं, हे कुणासाठी आहे, हे कुणासाठी मांडलंय सगळं? माझे स्पष्ट आरोप यांच्यावर आरोप आहे, हे यांच्या टक्केवारीसाठी आहे. आपल्या जिल्ह्यात ही पद्धत नव्हती टक्केवारीची. या भ्रष्ट विद्यापीठाच्या कुलगुरूंनी आणि उप सहकुलगुरूंनी ही पद्धत आणलेली आहे. यानंतर जनता यांना माफ करणार नाही आणि जे प्रामाणिक काम करतात त्या राणा जगजित पाटील साहेब तुळजापूरचे आमदार असून देखील जनतेच्या ह्याला प्रतिसाद देत, अडचणीला प्रतिसाद देत, अहो लोक मरायला लागले इथं, त्यावेळेस दादाकडे लोक गेले, तुम्ही तर लक्ष द्या ह्या शहरामध्ये. त्यावेळेस त्या लोकांनी दादाने ऐकलं आणि संबंध आराखडा एकशे चाळीस कोटी रुपयाचा आराखडा तयार केला आणि हे निधी मिळवून आणलेला आहे. हा निधी मी शहरवासियांना सांगतो कुठेही जाणार नाही. याचं काम चांगलं स्वच्छ सुंदर काम करून घेऊ आपण. शहर सुधारण्यासाठी राणा जगजित पाटील साहेब प्रयत्न करत आहेत, आपण त्यांना साथ देऊया, एवढंच बोलतो या ठिकाणी. धन्यवाद.
गेल्या पाच वर्षामध्ये धाराशिव नगरपालिकेत जवळजवळ भ्रष्टाचाराचे शंभर ते दोनशे प्रकरण निघालेले आहेत. त्यावेळेस नगराध्यक्ष कोण होता, आमदार कोण होता, खासदार कोण होता, पालकमंत्री कोण होतं, राज्याचे मुख्यमंत्री कोण होते, त्यावेळेस प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. त्यावेळेस त्यांनी आंदोलन केलेलं नाही, त्यावेळेस त्यांनी आंदोलन केलेलं नाही. उलट हे पाप, भ्रष्टाचाराचं पाप झाकण्याकरता आता त्यांनी ह्या आंदोलनाचा स्टंट चालू केलेला आहे. पण धाराशिव शहरातील संपूर्ण जनतेला माहीत आहे टक्केवारी कोण घेतंय, मलिदा कुणी खाल्ला, जिल्ह्यातल्या रस्त्यामध्ये मलिदा प्रचंड खाल्ला. धाराशिव नगरपालिका असून बी जिल्ह्यातल्या प्रत्येक रस्त्यामागं यांचं सरकार असताना टक्केवारी घेतल्याशिवाय यांनी गुत्तेदाराला काम करू दिलेलं नाही. याचे अनेक प्रकरण आहेत. हे पाप झाकण्यासाठी ही चाललेला आटापिटा आहे. या नगरपालिकेत झालेल्या भ्रष्टाचार भ्रष्टाचाराच्या विरोधात मतदारसंघातल्या बाहेरच्या आमदारांनी विधानसभेत पूर्ण महाराष्ट्रात आवाज उठवला, पण आपल्या कळंब आणि धाराशिव मतदारसंघाचे आमदार यांनी चक्रसुद्धा शब्द काढलेला नाही, आंदोलन केलं नाही. आणि हे सगळं केलेलं पाप, पाच वर्षाचं केलेलं पाप झाकण्यासाठी ह्या आमदाराचा, खासदाराचा आणि उबाठा गटाचा आटापिटा चालू आहे.
मी धाराशिव नगरपालिकेचा उपनगराध्यक्ष राहिलेलो आहे. आणि शहर काय आहे आणि शहराची काय गरज आहे हे मला पुरेपूर जाण आहे.
बघा आपलं काय वाढवायचं आहे.
आपलं शहर हे डोंगरावर वसलेलं आहे. इथं डोंगरावर वसले असल्यामुळं कितीही मोठा पाऊस झाला, पाच ते दहा मिनिटामध्ये कुठेही पाणी साचत नाही आणि साचलं तरी पाच दहा मिनिटामध्ये त्याचा निचरा होऊन तो पाणी जाते जातो. असं असताना देखील जी गरज नाही भुयारी गटार योजना, ती गटार योजना इथं आणून राबविली. कशासाठी राबवली तर ह्या फक्त मलिदा खाण्यासाठी. ह्यात कुणी मलिदा खाल्ला हे पूर्ण शहराला माहीत आहे आणि जे मलिदा खाल्ला आहे, ज्यांनी खाल्ला आहे त्यांना येणाऱ्या काळामध्ये जनता उत्तर देईल. जसे त्यांच्या भाषेत बोलतात, कर्मावर आमचा विश्वास आहे, कर्म ज्याचे ते कर्म जी काय असेल ते इथली धाराशिव जनता, शहरातली जनता ती पण बघते कर्म. तुमचे कर्म जर चांगले असेल तर तुम्हाला जनता त्याला उत्तर देईल, नसेल तर ती पण उत्तर देईल. आज जी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, रस्ते उखडलेले आहेत आणि त्या उखडलेल्या रस्त्यावर एक जणाचा निष्पाप त्याचा जीव गेला, ह्याला सुद्धा कारणीभूत हे आपल्या इथले निष्कारणी निष्कर्ते हे राजकारणी आहेत, ही पण शहराला माहीत आहे. त्यांना असं वाटत असेल की आपले हे पाप झाकून जाईल कुठं तर आंदोलन करून, हे करून, ती करून, तुमचं हे पाप कुठेही झाकून झाकलं जाणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये ह्याला आम्ही जशास तसे उत्तर देऊ.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.